नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची भगर. ही भगर अगदी कमी वेळेत, कमी साहित्यामध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. भगर आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. तर त्यासाठी मी इथे एक बाउल भगर घेतलेली आहे. तसेच आठ ते दहा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट जसं हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे एक बाउल मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा कूट मी थोडासा जाडसर असा वाटलेला आहे. आणि त्यानंतर आपण ही भगर एका पॅनमध्ये साधारणतः दोन ते तीन मिनिटांसाठी अगदी बारीक किंवा मंद गॅसवरती आपण त्याला थोडंसं भाजून घेणार आहोत. तर या अगोदर सुद्धा मी उपवासाची रताळ्याची खीर कशी बनवायची ही रेसिपी मी टाकलेली आहे. तर ती रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती रेसिपी बघू शकता. कारण रताळ्याची खीर ही खाण्यासाठी खूप पौष्टिक आणि स्वादिष्ट असते. लहान मुलांना सुद्धा तुम्ही ती खीर देऊ शकता. तर साधारणतः ही आपली भगर भाजून झाल्यानंतर आपण त्याला एका दुसऱ्या एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि साधारणतः दोन वेळा आपण याला स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, तर मी त्याला असं हाताने अगदी व्यवस्थितपणे असं चोळून दोन वेळा मी त्याला धुवून घेणार आहे. ही आपली स्वच्छ अशी भगर धुवून झालेली आहे. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर मी मिरचीचे असे दोन दोन असे तुकडे केलेले आहेत, त्यामुळे आपली मिरची ही व्यवस्थित अशी बारीक होईल. तुम्ही बघू शकता. तर ही आपण मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेणार आहोत. जर तुम्हाला मिरचीचे तुकडे करून घालायचे असेल तर तुम्ही तसे घालू शकता, पण अशी बारीक मिरची करून घातल्यामुळे आपली भगर खायला खूप चविष्ट बनते. त्यानंतर आपण एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे अगदी तेल घालणार आहोत. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जी बारीक केलेली हिरवी मिरची किंवा हिरव्या मिरचीचा जो ठेचा आहे तो आपण यामध्ये घालायचा आहे आणि त्याला अगदी मंद आचेवरती व्यवस्थित असं त्याला मिरची थोडीशी भाजून घेणार आहोत. आणि त्यानंतर मिरची भाजली गेल्यानंतर आपण त्याला धुवून घेतलेली जी भगर आहे ती आपण भगर इथे घालणार आहोत. त्याला अगदी व्यवस्थितपणे असं सर्व मिक्स करून घेऊयात.
आपण इथे एक बाउल भगर घेतलेले आहे, त्यासाठी मी इथे चार बाउल पाणी घातलेलं आहे. हे जर प्रमाण तुम्ही ठेवले तर आपली भगर अगदी व्यवस्थित मऊसूत अशी छान शिजली जाते. त्यानंतर इथे आपण एक बाउल शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत आणि त्याला आपण अगदी व्यवस्थितपणे असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा आपण त्याला व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊयात. आता आपण याला तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित झाकून शिजवून घेणार आहोत. तर ही रेसिपी अगदी बॅचलर सुद्धा करू शकतात, अशा अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला अशाच सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर त्यानंतर आपण त्याला अगदी व्यवस्थितपणे असं हलवून घेणार आहोत आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. ही झाली आपली ऑलमोस्ट आपली भगर तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खायला सुद्धा ही भगर खूप चविष्ट लागते आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तुम्ही ही भगर बनवू शकता. तर त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.